नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी कल्याण दळे साहेब आलेत. बारा बलुतेदार संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष असून काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे सचिव आहेत. आज रेस्ट हाऊसला अचानक भेट झाली आणि त्यांच्या दौऱ्यादरम्यान समाजाच्या बारा बलुतेदार या कार्यकर्त्याची जाता जाता भेट जा व्हावी या अनुषंगाने ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं महाराष्ट्राचा आणि देशाचा आराखडा आज या पक्षाच्या माध्यमातून आणि बारा बलुतेदारांना कसा न्याय मिळणार आहे, नेमकं काय कारण आहे त्याचं, हे आपण त्यांना विचारूया. दळे साहेब, आज देशाची जी परिस्थिती आहे सध्या कशा मार्गाने चालायला, नेमकं बारा बलुतेदारांना न्याय मिळेल का आणि न्याय मिळण्याच्या मार्गावर आहे का?
बारा बलुतेदारांना न्याय मिळेल हे घटनाकार बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केले आणि त्याला काही नाकार देत नाही. पण बाबासाहेब असे म्हणाले होते, संविधान चालवणारे हात कुणाचे? संविधान जर चांगलं चालवणार असते तर चांगलं होईल आणि संविधान चांगलं चालवणार असतं तर चांगलं होणार नाही. आता राहिला प्रश्न की देश आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये बारा बलुतेदारी संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुम्ही बिहारची जातनिहाय जनगणना झाली, तेलंगणा आणि कर्नाटकनं सुद्धा जातनिहाय जनगणना त्यांच्या राज्याच्या हितापुरती त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये साधारणतः ओबीसीची संख्या ही चोपन्न ते पंचावन्न टक्के त्या ठिकाणी निघाली. त्यापैकी साडे सदोतीस टक्के हे बारा बलुतेदार त्या ठिकाणी निघाले ओबीसी. एस सीचा पार्ट हा वेगळा, ओबीसी मधला जो बारा बलुतेदार आहे तो साडे सदोतीस टक्के त्या ठिकाणी निघाला आणि एस सी हा टोटली बारा बलुतेदार आहे. त्यामुळं ही संख्या तेलंगणाने केली तीच साधारणतः एक टक्का दोन टक्का, म्हणून बारा बलुतेदारांचा एक स्वतंत्र इतिहास आहे. ज्वलंत इतिहास याच्यामुळे आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं तर ते बारा बलुतेदार, आलोतदार आणि भटकेमुक्त आदिवासींच्या विचाराच्या जोरावर त्या ठिकाणी केलं. म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे उद्या जी जातनिहाय जनगणना केंद्र सरकारने आता जाहीर केली परवा, त्याचं आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर जात निहाय जनगणना जाहीर केल्यानंतर केंद्र सरकारकडे रोहिणी आयोगाची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. रोहिणी आयोगाचा प्रस्ताव आयोगाने त्या ठिकाणी महामहिम राष्ट्रपतीकडे त्या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या माध्यमातून मला हे सांगायचे की रोहिणी आयोगाची रोहिणी आयोगाची जी शिफारसी आहे त्या जर त्वरित लागू जर केल्या तर भारतभर या सर्वसामान्य ज्या जाती आहे की ज्या संविधानापासून वंचित आहेत तर त्यांना न्याय मिळण्याची भूमिका या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
ज्याला जातीचा पत्ता नाही ती जात निहाय जनगणना करा असं म्हणतात, असं भाजपाचे लोक म्हणाले होते राहुल गांधीला. राहुल गांधीच्या पुढं या देशाच्या पंतप्रधानाला झुकावं लागलं का नाही? नेमकं काय म्हणाले विषय?
हे बघा, आपल्या देशामध्ये एक प्रथा आहे, माणूस जन्माला आला की तो जात जन्माला जात सोबतच घेऊन जन्माला येतो. आता तुम्ही मी कुठलाही एखादा विचारवंत असेल तर साहजिक आज महाराष्ट्र आणि देशामध्ये एक वातावरण केविलवाणी वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. पहिल्यांदा विचार तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या विचाराचा हा विचारत नाही, तो कुठल्या जातीचा याच्यापासून सुरुवात होते, मग त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वगैरे हा भाग वगैरे असेल. त्यामुळं राहुल गांधीला त्यांनी ती जात विचारली, हे तुच्छतेने ती जात विचारली. तर हे काही हा काही म्हणजे राहुल गांधीचा अपमान करण्याचा उद्देश त्या ठिकाणी होता होता. त्यामुळं त्यांनी असं जातीचं राजकारण करून कोणाला तुच्छ लेखणं, हे कोणी असो, राहुल गांधी असो आणखी कोणी असो, की जातीचं नाव घेऊन त्याला तुच्छ लेखणं ही काही देशाला शोभणारी गोष्ट नाही. त्यामुळे तो त्यांचा जो
युगो
युगो होता भाजपवाल्यांचा तो कमी झाला. आणि आता राहुल गांधींनी जी मागणी केली होती की जात निहाय जनगणना जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा तुमचा पिच्छा सोडणार नाही, तर या भूमिकेला धरून त्यांना ती जातनिहाय जनगणना त्या ठिकाणी करावी लागली. हे राहुल गांधीचं यश आहे.
तुम्ही आता पंतप्रधानाचं अभिन अभिनंदन केलं, पंतप्रधानाचं अभिनंदन करणार करणार का भारतीय राज्यघटनेचं अभिनंदन करणार की जेणेकरून जोपर्यंत जातीची संख्या कळत नाही तोपर्यंत आपल्याला कोण किती टक्के आहे ते कळणार नाही, म्हणून जनगणना करा या मुद्द्यावर राहुल गांधी ठाम होते. मग राज्यघटनेच्या पुढं भारताच्या पंतप्रधानाला झुकावं लागलं, तुम्ही पंतप्रधानाचं अभिनंदन कसं करणार?
पंतप्रधान जरी ह्या देशाचा असला तर तो सगळ्यांचा पंतप्रधान असतो आणि निर्णय घेतला तर त्यांनी स्वतः वैयक्तिक नरेंद्र मोदी म्हणून निर्णय घेतला नाही. संविधानाच्या आधारे या देशामध्ये माकडाची, मांजराची, कुत्र्याची सगळ्याची जनगणना होते, मग आमची जनगणना का होत नाही? हा अनेक प्रश्न हे लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि विविध राज्यामध्ये त्या ठिकाणी मोठा उठाव त्यांनी घेतला होता.
त्यामुळे हा निर्णय नरेंद्र मोदीचा आहे असं मी मानणाऱ्यापैकी नाही. हा निर्णय हा संविधानाचा निर्णय आहे आणि संविधानाला धरून नरेंद्र मोदी हे पंतप्रधान या देशाचे आहेत, म्हणून त्यांनी तो निर्णय राहुल गांधीच्या दबावामुळे घेतला हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं.
राज्यघटनेची हे सरकार, केंद्र सरकार गळचेपी करत नाही का?
राज्यघटनेची
राज्यघटनेची गळचेपी भारताचे पंतप्रधान करत आहेत का नाही?
त्यांनी राज्यघटनेची गळचेपी त्यांची सुरूच आहे. जे काही घटना बदलण्याचं काम त्यांनी, आम्हाला कळतंय सगळ्या गोष्टी की त्यांनी दमादमाने घटना बदलण्याचं काम या ठिकाणी चालू केलं. मनुवाद निर्माण करण्याचे त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्नाच्या स्वप्नाच्या जवळजवळ जाण्याचा त्यांचा उद्देश त्या ठिकाणी आहे. पण आम्हाला विश्वास आहे राज्यघटना आणि बाबासाहेबांच्या विचारावरती की या देशातला माणूस हा कदापि ते सहन करणार नाही. जोपर्यंत चालतं तोपर्यंत बघतं माणूस, पण एकदा जर उठाव जर झाला तर भाजपवाल्याला हे काही सहज सोपं होणार नाही.
संविधान बचाव रॅली राहुल गांधींनी काढली आणि संविधान बचा बचलं पाहिजे, वाचलं पाहिजे याच्यासाठी त्यांचा सगळ्याच्या पुढं एक पाऊल आहे. याच्याकडे या देशातला माणूस सर्वसामान्य कसा बघतो?
देशातलं संविधान वाचवायला त्याला कोणी धक्का लावण्याचं काही कारणच नाही. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, त्याच्यामध्ये यांना पाहिजे तशा लोकसभा आणि राज्यसभेमध्ये त्यांचं बहुमत जर असेल तर त्याच्यात काही छेडछाड करण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं. म्हणून त्या गोष्टी त्याकडे जाऊ नये किमान, म्हणून काँग्रेसनं त्यामध्ये उठाव घेतला आणि संविधान बचाव रॅली काढली, जनजागृती केली की हे संविधान हा सगळ्या जनतेचा अधिकार आहे, तो अधिकार अबाधित अबाधित राहावा यासाठी काँग्रेसने त्या ठिकाणी रॅली
बारा बलुतेदारी लोकांना आता न्याय मिळेल का? आजची परिस्थिती काय?
काढली. बारा बलुतेदारांना आता न्याय मिळत नाही. तुम्हाला एक सांगतो, मी गेले वीस वर्ष पंचवीस वर्ष मला ती बारा बलुतेदार संघटना म्हणून केली. आम्ही सुरुवातीला छोट्या छोट्या मागण्या त्या ठिकाणी केल्या. म्हणजे आमचं बारा बलुतेदाराचं स्वतंत्र महामंडळ झालं पाहिजे वगैरे, पण आमची मागणी होती स्वतंत्र महामंडळाची. पण राज्य सरकारने काय केलं की शिल्पी महामंडळ, बारा बलुतेदाराचं महामंडळ, विश्वकर्मा मंडळ, मातीकला बोर्ड, म्हणजे असे अठरा वीस ज्या जातीचे आमचे मंडळ आहे त्या जाती एकत्र येऊन याची दक्षता सरकार त्या ठिकाणी घेतं.
पूर्ण जातीवर महामंडळ नाही.
हे ह्या जाती जर एकत्र आल्या तर सत्ता पालट होऊ शकते, एवढी ताकद या क्षमता या लोकांमध्ये आहे. त्यामुळे ही जी काही जात जाती जातीमध्ये त्यांनी भेदभाव करण्याचं निर्माण करण्यास लावलं आणि ते महामंडळ नसून ते ओबीसी महामंडळाअंतर्गत उपमंडळ आहेत, त्याच्या त्यामुळं आमच्या जीवनावरती काही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही, विकास होणार नाही.
जरांगे पाटील जरांगे पाटील स्वतंत्र मराठेला ओबीसी संघटने ओबीसी मधून आरक्षण मागतात. आपण कसं बघता याच्या बाबतीमध्ये?
ओबीसी मधून आरक्षण मिळणारच नाही, घटनात्मक तरतूदच नाही तर आरक्षण कसं मिळेल? विदर्भामध्ये पंजाबराव देशमुख त्यावेळेस त्यांनी सगळेच लो- सगळ्यांनीच कुणबी ओबीसी आपण झालं पाहिजे म्हणून विदर्भामध्ये तुम्हाला कुणीही मराठा देशमुख असो कोणी असो ते सगळे ओबीसी, त्या कुणबी ओबीसी म्हणून त्या ठिकाणी. पण राहिला प्रश्न मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला, यामध्ये तेवढा काही परिणाम जाणवला नाही.
आता तुम्ही आव्हान काय करणार ओबीसी संघटनेला महाराष्ट्रात?
ओबीसी संघटनेला मी आवाहन करेल की देशभरामध्ये जात जनगणनेचीच केंद्र सरकारने जाहीर केली. डोळे उघडे ठेवून दरवाजावर उभा राहून आपली जातीची जाती सगळ्या जातींनी आपलं लक्ष ठेवलं पाहिजे की सगळ्या जातीच्या लोकांनी समोर जो कोणी येईल शासनाचा प्रतिनिधी त्यांनी आपली जात टाकली का, आपलं धर्म टाकला का, या सगळ्या गोष्टी त्यांनी चेक करून नंतर सही करायला पाहिजे.
धर्म टाकले.
त्यावेळेसच ह्या ज्या उपेक्षित जाती ज्या काही आज दिसत नाही, ज्या काही अजूनही पंच्याहत्तर वर्षानंतर ज्या जाती दिसत नाही त्या जातीला न्याय मिळण्यासाठी हे कठोर काम करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
तर हे आहेत कल्याण दळे साहेब, यांनी जातीचं आरक्षण टिकवण्यासाठी आणि स्वतंत्र ओबीसी संघटनेने डोळे उघडे ठेवून काम करावं आणि जनगणनेच्या आराखड्यामध्ये आपल्या जातीचा उल्लेख, धर्माचा उद्योग करावा अशा पद्धतीनं आवाहन केले. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये बारा बलुतेदार संघटनेचे कार्यकर्ते कसे जागृत राहणार आहेत ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.